अमरावतीत वलगाव इथं हाळपक गणपतीचं विसर्जन, नाचत गात भजन कीर्तन व डीजेच्या तालावर भक्तांचा उत्साह. अमरावती शहरातील वलगाव परिसरात आज मोठ्या उत्साहात हाळपक गणपती महाराजांचे विसर्जन करण्यात आले. पारंपरिक पद्धतीनं आणि भक्तिभावानं झालेल्या या विसर्जन सोहळ्यात गावातील तरुणाई, महिला वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिकांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. हाळपक गणपतीची विशेष परंपरा अशी आहे, गणपती विसर्जन झाल्यानंतर हाडफक गणपती विराजमान होतात. सलग दहा दिवस या गणपतीची भक्ती, पूजा अर्चा, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि भजन कीर्तनाद्वारे मोठ्या श्रद्धेनं सेवा केली जाते. या दहा दिवसांच्या सोहळ्यात गावकरी आणि भाविक गणपती महाराजांच्या सेवेत तल्लीन होतात. अखेरीस दहाव्या दिवशी मोठ्या जल्लोषात गणपतीचं विसर्जन केलं जातं. आज सकाळपासूनच गावात उत्साहाचं वातावरण होतं. विसर्जन मिरवणुकीसाठी महाराजांची पालखी सजवण्यात आली होती. गावाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत नाचत गात डीजेच्या तालावर तरुणाई धुंद झाली होती. ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी वातावरण भारावून गेले होते. महिलांनीही पारंपरिक पोशाखात भजन कीर्तन करत महाराजांच्या मिरवणुकीला रंगत आणली. गावातील मुख्य रस्त्यावरून काढण्यात आलेल्या या रॅलीत सर्व समाज घटकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. श्रद्धाळूंनी महाराजांचा आशीर्वाद घेत कुटुंबासाठी मंगल कामना केल्या. मिरवणुकीत सामाजिक ऐक्य, श्रद्धा आणि भक्तिभाव यांचा अनोखा संगम दिसून आला. शेवटी नदीकाठी पोहोचून गणपती महाराजांचं विसर्जन करण्यात आले. भाविकांच्या डोळ्यातून अश्रू तरळले तरी मनामनात पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याचा आनंद आणि आश्वासकता होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात विसर्जन सोहळा पार पडला.